प्रत्येक गाव समृद्ध झाले तर राज्यही समृद्ध होईल, या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा निर्णय घेतला असून हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीपर्यंत राबवले जाणार आहे. या अभियानात सुशासन युक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव, मनरेगा अशा विविध घटकांवरती त्या त्या ग्रामपंचायतीतील गुण दिले जाणार आहेत. या घटकांशी निगडीत विविध उपक्रम तालुका तसेच ग्रामपंचायत स्तरावरती राबवले जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ सतरा सप्टेंबर रोजी कल्याण तालुक्यातील खोणी येथील आयोजित खोणी येथे आयोजित करण्यात आला आहे. या अभियानासंदर्भात माहिती देण्याकरिता ठाणे जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद पार पडली. यावेळी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अभियानातील उपक्रमांची माहिती दिली. या अभियानासाठी तालुका स्तरावरील पंचायत समितीच्या सर्व विभागातील विस्तार अधिकारी, शाखा अभियंता, कृषी अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षका, आरोग्य पर्यवेक्षक, अन्य क्षेत्रीय अधिकाऱ्यांची प्रत्येक गावासाठी संपर्क अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हे अभियान विशेष काही घटकांवरती राबवले जाणार असून त्या घटकांची योग्यरित्या अंमलबजावणी केल्यास गुण दिले जाणार असून त्यावर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला पुरस्कार दिले जाणार आहेत.
सर्वांना नमस्कार. ग्रामीण विकास विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या एका महत्त्वाकांक्षी आणि सर्वसमावेशक अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येत आहे. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा असणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीमध्ये आपण क्षमता बांधणी प्रशिक्षणं ही जिल्हास्तर, तालुकास्तर आणि ग्रामस्तर याच्यामध्ये सर्वच लोकांची क्षमता बांधणी प्रशिक्षणं घेतलेली आहेत, क्षमता बांधणी ग्रामसभा घेतलेल्या आहेत, याची मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. आणि ह्या अभियानाचं जे स्वरूप आहे ते अगदी सर्वसमावेशक आहे. याच्यामध्ये मोठे आठ मुद्दे आहेत आणि लहान असे चाळीस मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरती म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल आणि राज्यस्तर असेल यावरती मिळून एक हजार नऊशे दोन बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहेत. आणि टोटल बक्षिसांची जर रक्कम बघितली आपण तर ती दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख एवढी मोठ्या प्रमाणावरती ही बक्षिसांची रक्कम असणार आहे. याच्यामध्ये सर्वच ग्रामीण विकासामध्ये ज्या काही सगळ्या डिपार्टमेंटचा आहे तो कृतीसंगम याच्यामध्ये करण्यात येणार आहे. सर्व योजनांचा कृतीसंगम करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण स्वच्छता ही सेवा, सेवा पंधरवडा, त्याच्यानंतर हरित महाराष्ट्र, त्याच्यानंतर पोषण अभियान आणि त्याच्यानंतर स्वस्थ नारी सशक्त परिवार यासारख्या सर्व अभियानांचा कृतीसंगम करणार आहोत. तेही सतरा तारखेलाच त्यांचाही शुभारंभ होणार आहे. आपला जिल्हास्तरीय जो शुभारंभ आहे तो कल्याणमध्ये जे खोणी गाव आहे या ठिकाणी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते याचा शुभारंभ जिल्हास्तरावरती होणार आहे. आणि सर्व आमदार आणि खासदार महोदय हे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये उपस्थित राहून या अभियानाचे शुभारंभ करणार आहेत. या अभियानामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो आहे तो लोकसहभाग आहे, कारण या सर्व योजनांचा कृतीसंगम आणि लोकांचे इनिशिएटिव्ह याच्यामधूनच हे अभियान आपल्याला सशक्त आणि संपूर्ण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी माझं सर्व नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावरती या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक समृद्ध ग्रामपंचायत बनवण्यामध्ये आणि समृद्ध ग्रामविकास करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा नेहमीच अग्रेसर राहील, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन. ठाणे जिल्ह्यामधल्या शंभर टक्के चारशे एकतीस ग्रामपंचायती याचे या अभियानामध्ये सहभागी राहणार आहे. प्रिपरेटरी कार्यशाळा होती, याच्यामध्ये माननीय मंत्री महोदय जयकुमारजी गोरे, ग्रामविकास मंत्री महोदय यांनी मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी आणि मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं आहे. त्यांचा अगदी सक्रिय सहभाग आहे आणि त्यांनी स्वतः अशी घोषणा केलेली आहे की ते दोन महिने या अभियान कालावधीमध्ये घरी देखील जाणार नाही आहेत. तर आपण विचार करू शकता की मोठ्या स्तरावरून, प्रत्येक स्तरावरून किती मोठ्या प्रमाणावरती कमिटमेंट या अभियानासाठी आहे. तरी लोकांनीही आपला सहभाग भरभरून द्यावा आणि या अभियानाला यशस्वी बनवावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो आणि आवाहन करतो.